भांडणामुळे नाती तुटत नाहीत, चुकीच्या भांडणामुळे नाती तुटतात. ती जोरात बोलते कारण तिचं ऐकून घेतलं जात नाही आणि तो शांत राहतो कारण त्याला वाटतं ती रागात आहे. इथे काय कमी पडलं? संवाद कमी पडतो, लॅक ऑफ कम्युनिकेशन. ती म्हणते तू काहीच बोलत नाहीस म्हणजे तुला काहीच फरक पडत नाही. तो म्हणतो तू इतकी रागावतेस की माझं बोलणंच थांबतं. पण खरं तर दोघांचंही मन दुखावलेलं असतं, फक्त ते दुःख व्यक्त करण्याची भाषा वेगळी वेगळी असते. ती भूतकाळ उकरते कारण आज त्या गोष्टी तिला बोचत असतात. तो वर्तमान टाळतो कारण त्याला हे सगळं झेपत नाही. ती शांतता शोधते रागात आणि तो शांतता शोधतो शांत राहून. पण दोघांचंही शांत राहणं वेगळं असतं. त्याने हे लक्षात ठेवलं पाहिजे की नातं सोडून बाहेर पडणं म्हणजे स्वतःला शांत ठेवणं नाही. आणि तिने हे लक्षात ठेवलं पाहिजे की जोरात बोलणं म्हणजेच आपली भावना स्पष्ट करणं नाही. घरोघरी मातीच्या चुली असतात यार, नात्यांमध्ये इकडे तिकडे भांड्याला भांडं लागत असतं. खरं प्रेम म्हणजे भांडणं होऊच नाही तसं नाही, तर भांडणं होऊनही एकमेकांचा हातात हात घेऊन पुढे जाणं हेच खरं प्रेम. पुढच्या वेळी भांडण सुरू होईल तेव्हा हा वाद जिंकायचा कसा हा प्रश्न नको. या वादातून आपलं नातं सुरक्षित ठेवत पुढे कसं जायचं इकडे लक्ष द्या. नात्यात कोण चुकलं यापेक्षा काय चुकलं ही गोष्ट पाहिली ना तर कदाचित नाती तुटणार नाहीत. बघा ना, त्या वादामध्ये तुम्ही जिंकलात पण माणूस हरवलात, तर त्या जिंकण्याचा काही अर्थ राहत नाही.